तर हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मखाण्याचे लाडू. तर चला मग आपण हे मखाण्याचे लाडू कसे करतात ते बघूया. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे, बघा तुम्ही बघू शकता, अक्रोड आहे, मखाणा, काजू, बदाम, पिस्ता आहे, अंजीर आहे आणि ह्या सूर्यफुलाच्या बिया आणि टरबूजाच्या बिया आहेत आणि खजूर आहे. याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका कढईमध्ये हे जे मखाणे आहेत छान असे ड्राय रोस्ट करून घेत आहे आणि हे रोस्ट करताना यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप अजिबात टाकायचं नाही आहे. तर मखाणे भाजून झालेले आहेत. आता आपण भाजूया ड्रायफ्रूट. तर यामध्ये मी घेत आहे बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हे ड्रायफ्रूट्स भाजताना एकदम मंद ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, ड्रायफ्रूट्स मी छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. तर आता आपण भाजून घेऊया. हे बघा, या सनफ्लावर सीड्स आहेत आणि टरबूजाच्या बिया आहेत, वॉटरमेलन सीड्स. तर या दोन्ही सीड्स आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर सर्व आपलं भाजून झालेलं आहे ड्रायफ्रूट्स आणि ह्या सीड्स वगैरे मखाणा. आता आपण हे जे ड्रायफ्रूट्स आहेत मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेऊया. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा लाडू रोज एक खाल्ल्यास तुमची तब्येत एकदम ठणठणीत राहील आणि लहान मुलांसाठी तर अगदी आवश्यक आहेत असे लाडू. तर हे बघा, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे ज्या सीड्स आहेत यासुद्धा आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, या सीड्स मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण बारीक करूया अंजीर. अंजीरचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर याची सुद्धा आपण पावडर करून घेतलेली आहेत. हे बघा, आता आपण खजूर बारीक करूया. आणि खजूर बारीक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, खजूर जर आपण नुसतेच बारीक केले तर एकतर लवकर बारीक होत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, थोडे मखाणे यामध्ये मिक्स करायचं आणि मखाणे आणि खजूर हे दोन्ही मिक्स करून छान बारीक करायचं, म्हणजे लवकर बारीक होतं.
तर हे बघा, मखाणे आणि खजूर मी बारीक करून घेतलेले आहेत. सर्व आपण अशाच प्रकारे बारीक करून घेऊया. आता सर्व साहित्य मी छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अंजीर आणि खजूर गोड असल्यामुळे आणि यामध्ये मी गूळ किंवा साखरेचा अजिबात वापर करत नाही आहे. तर ज्यांना शुगर आहे ते सुद्धा हे लाडू नक्कीच खाऊ शकतात. तर सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर आपण याचे छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. या लाडूमध्ये तुम्ही विलायची पावडरसुद्धा टाकू शकता, मी टाकलेली नाही आहे, किंवा खोबरा बारीक करूनसुद्धा टाकू शकता, शेंगदाणेसुद्धा बारीक करून टाकू शकता. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण लाडू तयार करून घेऊया. तर हे बघा, लाडू तयारसुद्धा झालेले आहेत. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. आणि उन्हाळ्यामध्ये आरोग्यदायी असा लाडू तुम्ही नक्कीच करून ठेवा. 1-2 महिने अगदी उत्तम असतात हे लाडू. आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास अजिबात खराब होत नाहीत. तर सकाळी चाय पिण्यापेक्षा आपण हा एक लाडू सकाळी खाल्ल्यास आपले आरोग्य अगदी उत्तम राहील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी टेस्टी रेसिपीसोबत.